पावसाळ्यात कोकणातील सौंदर्य अधिक खुलून जाते कोसळणारे दबदबे झुळझुळणारे नदी नाले कोकणाच्या भूमीवर हिरवाईने पांघरलेला शालू तसेच कोकणातील कातळ जमिनीवर निसर्गाचा देखणा नजारणा पाहायला मिळतो कोकणात जणू कास पठार आता फुलू लागले आहे रत्नागिरी जिल्ह्यात दोनशे हेक्टरहून अधिक क्षेत्र सदा दीपकाडी या फुलांनी भरले आहे या फुलांचा कातळावरचा गालीचा पाहायला मिळत आहे या अडोख्या सौंदर्याची पर्यटकांना भुरड घातली जात आहे सोनकी पुष्प खापरी कमळशी विविध फुले पर्यटकांना भरून घालत आहे आहे की साधारण पाऊस पडायला सुरुवात झाली की आपले जे कातळ सडे आहेत एरवी ते तुम्ही जर बघितलं तर त्याच्यावरती काही नसतं पण पाऊस सुरू झाला की त्याच्यावरती गवत आणि बाकीची जे राग फुलं ज्याला म्हणता येईल ती यायला सुरुवात होते तर त्याच्यामध्ये सोनकी आहे त्यानंतर दीपक दीपकाळी किंवा तुमचं कंदीलपुष्प किंवा मोर खरचुडी म्हणून एक खूप सुंदर फूल आहे त्याचबरोबर वर, कापरी कमळ अशी ही त्यांची प्रचलित नावं आहेत त्या फुलांची प्रत्येकाचं सौंदर्य जर तुम्ही बघितलं तर ते अतिशय वेगळं आहे आणि ती केवळ आपल्याला या पावसाच्या सुमारास या पावसाचा जो दोन महिन्याचा कालावधी आहे दोन तीन महिन्याचा त्यामध्येच आपल्याला ती बघायला मिळतात आणि आणखीन ह्या फु फुलांचं वैशिष्ट्य असं सांगता येईल की ते ठराविक ठिकाणीच आहेत आणि इतरत्र म्हणजे आता फॉर एक्झाम्पल कापरी कमळ जे आहे ते साखरी नाटे किंवा जैतापूर वगैरे या भागामध्ये बघायला मिळतात सुद्धा जैतापूरच्या माळरानांवरती खूप प्रचंड प्रमाणामध्ये दिसते रत्नागिरीच्या सुद्धा आपल्याला ह्या फु फुलांचं अस्तित्व दिसतं आणि एक प्रकारे असं की ह्या ठराविकच महिन्यांमध्ये ती अस असल्यामुळे त्यांचं सौंदर्य आणि त्यांची जी म्हणजे उपयोगिता म्हणण्यापेक्षा ही एंडेमिक आहेत ही आपल्या ठराविक ठिकाणी सापडणारी झाडं आहेत आणि त्यांचं सौंदर्य आपल्याला सगळ्यांनाच भुरळ घालतं फोटो विशेषतः फोटोग्राफर्स किंवा जे रानफुलांचा अभ्यास करणारे अभ्यासक आहेत तर ते सुद्धा यामुळे त्या ठिकाणी आकर्षित होतात <त्वीश्चाँ>